नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझ्या या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. मी प्राध्यापक सुनील साळवी. हे यूट्यूब चॅनल सुरू करण्यामागचा माझा उद्देश मुलांच्या मनातील गणिताविषयी असणारी भीती दूर करणे हाच होय. या चॅनलच्या माध्यमातून मी काही सोप्या युक्त्या आपल्यासमोर सांगणार आहे. तर चला करूया सुरुवात या पहिल्या भागापासून. आज आपण समसंख्यांची बेरीज कशी करायची याची एक युक्ती सांगणार आहे आपल्याला, ती आपण नक्कीच पाहावी. आता या ठिकाणी मी मांडलेल्या आहेत चार समसंख्या, दोन अधिक चार अधिक सहा अधिक आठ यांची बेरीज आपल्याला करायची आहे आणि ती पण एकदम सोप्या पद्धतीनं. यांची जर बेरीज आपण करत बसलो तर बराच वेळ पण जाईल आणि सहा दोन अधिक चार अधिक सहा अधिक आठ म्हणजेच सहा चार दहा दोन बारा आठ वीस येईल. परंतु या ठिकाणी जर एक फॉर्म्युला आपण लावला, एक युक्ती जर आपण वापरली तर पहा तुम्ही किती लवकर होईल. आता या ठिकाणी आपल्याला समसंख्यांची बेरीज काढायची, त्यामुळे मी या समसंख्यांना एक दोन तीन चार असा क्रमांक दिला. एकूण संख्या आहेत आपल्याजवळ चार, त्याला आपण संबोधित करूया एन याने, एन या नावाने संबोधित करूया. म्हणून आपल्याला समसंख्यांची बेरीज काढायसाठी एक सूत्र वाप वापरायचे, N into N plus one, म्हणजे एन गुणिले एन प्लस वन. एन म्हणजेच नंबर ऑफ संख्या, नंबर ऑफ किती आहेत त्याच्या संख्या त्या, म्हणजे एन बरोबर चार आलेलं आपल्याकडे, म्हणजे चार गुणिले कंसामध्ये चार अधिक एक म्हणजे चार गुणिले पाच बरोबर वीस होईल. आणि आपण वर पाहिले की दोन अधिक चार अधिक सहा अधिक आठ म्हणजेच वीस, म्हणजेच चार गुणिले पाच ज्या समसंख्याची बेरीज काढायची आपल्या त्या संख्या मोजायच्या आणि त्याला त्या संख्येमध्ये एकने अधिक करून गुणाकार करायचा, म्हणजे आपल्याला हे उत्तर मिळेल. आता ही पुढील संख्या पहा. या ठिकाणी दोन अधिक चार अधिक सहा अधिक आठ अधिक दहा असा विचारलेला आहे आपल्याला, या समसंख्यांची बेरीज किती येईल तर आपल्याला पटकन सांगता आलं पाहिजे. या ठिकाणी संख्या किती आहेत, पाच, एक दोन तीन चार पाच, म्हणजेच एन बरोबर पाच आलं आहे. आता बेरीज करायची आपल्याला तर फॉर्म्युला आपल्याजवळ आहे, युक्ती आपल्याजवळ आहे की एन गुणिले एन अधिक एक, म्हणजेच एन बरोबर पाच ठेवायचं आणि पाचमध्ये एक अधिकशे मिळवायचे, म्हणजे पाच गुणिले सहा बरोबर तीस. तर अशा पद्धतीने आपण समसंख्यांची बेरीज करू शकतो.